सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 बातमीपत्रामध्ये. श्रीगोंदा तालुक्यातील मेंढेकरवाडी येथे 40 वर्षीय वयातील महिलेला तिच्या गावातील प्रियकर राजेंद्र जगन्नाथ देशमुख व त्याचा साथीदार बिभीषण सुरेश चव्हाण यांनी सातारा येथे घेऊन जात तिचा गळा आवळून खून केलाय. तसेच खुनाचा पुरावा नष्ट करण्यासाठी नजीकच्या कालव्यात मृतदेह फेकून दिला. या घटनेनंतर 5 ते 6 दिवसात पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावत दोघा आरोपींना बेड्या ठोकल्यात. 29 मे रोजी ही खुनाची घटना घडली आहे. श्रीरामपूर शहरातील मोरगे वस्ती परिसरातील सिद्धविनायक मंदिरातून दर्शन करून घरी जात असलेल्या एका महिलेचे गंठण मोटारसायकलवरून आलेल्या दोघांनी ओरबाडून नेण्याचा प्रयत्न केलाय. महिलेच्या सावधानगिरीने गंठण चोरीचा डाव फसलाय. गंठण ओरबाडणारे चोरटे परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. वृद्ध महिलेच्या हातामध्ये वामनाचे मशीन असल्यामुळे गंठण चोरीत जाण्याचा अनर्थ टळला. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी एका तरुणाने सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट टाकल्याच्या निषेधार्थ शुक्रवारी पुकारलेल्या पाथर्डी बंदला 100% प्रतिसाद मिळाला. बंदमध्ये सर्व व्यावसायिक सहभागी झाले होते. वादग्रस्त पोस्ट टाकणाऱ्या सदर तरुणाला तातडीने अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी काढण्यात आलेल्या निषेध मोर्चामध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. पाथर्डी तालुक्यातील रेणुकाईवाडी येथे गट नंबर 148 मधील मोजणी करावी, तसेच मोजणीत अडथळा निर्माण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी सरुबाई तुकाराम गधडे या महिलेने शुक्रवारी पाथर्डी येथील भूमी अभिलेख कार्यालयासमोर उपोषण केले. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून ahmednagar जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. नाशिक येथे आयुक्त कार्यालयात गुरुवारी शिंदे यांनी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्याकडे अर्ज सुपूर्द केला. यावेळी नगर, नाशिक, धुळे, जळगाव व नंदुरबार जिल्ह्यामधून मोठ्या संख्येने शिक्षक कार्यकर्ते उपस्थित होते. या निवडणुकीत पाचही जिल्ह्यातील संस्थाचालक तसेच राजकीय पुढारी यांनी उमेदवारी अर्ज भरले आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेतात 15 गुंठे क्षेत्रात असलेला 9 महिने कालावधीत वाढलेला ऊस एकाने पेटवून देत शेतकऱ्याची मोठी आर्थिक नुकसान केलंय. ही घटना नगर तालुक्यातील जखणगाव शिवारात घडली आहे. या प्रकरणी मनीषा जालिंदर नरवडे यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संगमनेर तालुक्यातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील रायतेवाडी येथे पेट्रोल पंपावर दोघा जणांना 6 जणांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अज्ञात कारणातून राहत्या घरी विषारी औषध प्राशन केल्याने 30 वर्षीय युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी 1:30 वाजेच्या सुमारास जिल्हा शासकीय रुग्णालयात घडली. प्रवीण नामदेव भोर असे मृत झालेल्या युवकाचे नाव आहे. त्याने सोमवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास राहत्या घरी काहीतरी विषारी औषध घेतले. त्यामुळे त्याचा भाऊ सुनील भोर यांनी उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. उपचार सुरू असतानाच गुरुवारी त्याचा मृत्यू झालाय. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र लोहसर येथे ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव करण्यात आला. दारू विक्री विरोधात ग्रामस्थांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. अध्यक्षस्थानी माजी सरपंच अनिल गीते पाटील होते. यावेळी पाणी टंचाई, ग्राम स्वच्छता व इतर शासकीय योजनेची माहिती ग्रामसेवक BK Gugare यांनी दिली. त्यानंतर युवा नेते देवेंद्र गीते, शेतकरी महादेव गीते, ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब वांडेकर, महिला प्रतिनिधी शुक्ला सानप यांनी दारूबंदीकडे ग्रामस्थांचे लक्ष वेधले. पोलिसांकडे वारंवार तक्रार करूनही लोहसरमध्ये दारू विक्री केली जाते, यामुळे लोहसरची बदनामी होत असून श्री कालभैरवनाथ देवस्थानच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मद्यपींचा त्रास सहन करावा लागत आहे. दारू विक्री बंद झाली नाही तर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणास बसतील असा इशारा देवेंद्र गीते, तुकाराम सानप, महिला प्रतिनिधी शुक्ला सानप यांनी दिलाय.
गेल्या 3 वर्षापासून प्रत्येक पावसाळ्यात शेवगाव बसस्थानक आवाराची होणारी दुरवस्था, तर पावसाळ्यात याच आवारात सावलीची शोधाशोध करणारे प्रवासी त्रासले असताना आता कुठेतरी बसस्थानक शेड उभे राहिले, सावलीचा आधार झालाय. मात्र पावसाळ्यात होणारी प्रवाशांची हाल आजही आहेत तेच आहेत. 2 कोटी 70 लाख रुपयांचे शेवगाव बसस्थानक नूतनीकरण कामास सन 2021 मध्ये सुरुवात झाली. यात जवळपास 3 वर्षाचा कालावधी उलटला असताना अद्यापही काम पूर्ण होऊ शकले नसल्याने प्रवासी आश्चर्य व्यक्त करत आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.